हर्बल फेअरनेस क्रीममुळे दोन व्यक्तींना चक्क किडनीच्या आजारानं ग्रासलंय. तसंच सरकारच्या आदेशानंतर ट्विटर नमलं असून काही पोस्ट हटवण्यात येणार आहेत. तर धार्मिक पर्यटनातून येत्या काळात दोन लाख नवे रोजगार निर्माण होणार आहेत. या बातम्यांसह चर्चेत असलेल्या अकबर सीता नावाच्या सिंहांची नावं बदलण्याचे आदेश हायकोर्टाने पश्चिम बंगाल सरकारला दिलेत. या बातम्या आपण आजच्या पॉडकास्टमध्ये ऐकणार आहोत. नमस्कार, मी अनिरुद्ध गद्रे. आज तेवीस फेब्रुवारी, वार शुक्रवार. पॉडकास्टची पहिली बातमी आहे कॉस्मेटिक्सच्या वापरामुळे झालेल्या आजाराबाबतची. त्वचेचा रंग उजळण्यासाठी अनेक तरुण तरुणी तज्ज्ञ डॉक्टरांचा सल्ला न घेता जाहिरातींना बळी पडत कॉस्मेटिक्सचा वापर करतात. अशाच प्रकारे निकृष्ट दर्जाचं हर्बल फेअरनेस क्रीम वापरल्यामुळे रायगड जिल्ह्यातील दोघांना किडनी विकार झाल्याचं निदान झालंय. नवी मुंबईतील मेडिकवर हॉस्पिटलमधील नेफ्रॉलॉजी आणि किडनी ट्रान्सप्लांट विभागाचे प्रमुख डॉक्टर अमित लंगोटे हे या रुग्णांवर उपचार करतायत. चोवीस वर्षीय तरुणी स्थानिक डॉक्टरांनी लिहून दिलेली हर्बल फेअरनेस क्रीम वापरत होती, तर छप्पन वर्षीय पुरुष तीन चार महिन्यांपासून केस कापणाऱ्या कारागिरानं लिहून दिलेलं क्रीम वापरत होते. सुरुवातीला या दोघांच्या शरीरावर सूज आल्याने त्यांनी रुग्णालयात धाव घेतली. क्रीममधील विषारी घटक आणि धातूंमुळे त्यांच्या किडनी बायोप्सीमध्ये मेम्ब्रेनस नेफ्रोपॅथीचे निदान झाल्याचं डॉक्टर अमित लंगोटे यांनी सांगितलं. तरुणीच्या शरीरावर सूज आणि लघवीत मोठ्या प्रमाणात प्रथिनं आढळून आली, ज्यात N E L L one antigen आढळलं. तर मोरेंच्या तपासणीत रक्तातील पारा वाढल्याचं आढळलं. पण या रुग्णांवर वेळीच औषधोपचार झाल्याने भविष्यातील गुंतागुंत टाळता आल्याचंही त्यांनी म्हटलंय. योग्य तज्ज्ञांच्या परवानगीशिवाय आणि सुरक्षिततेची खात्री करण्यासाठी अन्न आणि औषध प्रशासन मान्यताप्राप्त क्रीम्सची निवड करणं आवश्यक आहे. बहुतांश क्रीममधील विषारी घटक दर्शवले जात नाहीत. हर्बलचं लेबल लावून ती विकली जातात. त्यामुळे कोणतीही उत्पादनं वापरण्यापूर्वी डॉक्टरांचा सल्ला घ्यावा आणि त्यांचे दुष्परिणाम जाणून घ्यावेत, असा सल्ला डॉक्टर अमित लंगोटे यांनी दिलाय. यानंतर पॉडकास्टची दुसरी बातमी आहे एक्स अर्थात ट्विटर आणि केंद्र सरकारच्या संघर्षाची. केंद्र सरकारच्या नव्या आदेशानंतर ट्विटरनं अखेर काही अकाउंट्स आणि पोस्टला ब्रेक लावण्याचा निर्णय घेतलाय. पण आम्ही याच्याशी सहमत नाही, तरीही नाईलाजानं हे पाऊल टाकावं लागतंय असं ट्विटरनं म्हटलंय. नेमकं काय आहे हे प्रकरण जाणून घेऊयात आमचे प्रतिनिधी यश वाडेकर यांच्याकडून.
भारत सरकारच्या म्हणण्याशी आम्ही असहमत आहोत, कारण सरकारच्या सांगण्यावरून ज्या पोस्ट डिलीट करण्याचा आम्ही निर्णय घेतलाय त्या पोस्टनाही अभिव्यक्ती स्वातंत्र्याचं कवच लागू होतं, अशी भूमिका ट्विटरने मांडली. दरम्यान कर्नाटक हायकोर्टानं दोन हजार तेवीसमध्ये दिलेल्या आदेशांना ट्विटरनं पुन्हा आव्हान दिलं होतं. दिल्लीत दोन हजार एकवीसमध्ये शेतकरी आंदोलन पेटलेलं असताना काही पोस्ट ब्लॉक करण्याचे आदेश सरकारने ट्विटरला दिले होते. याचं पालन ट्विटरने केलं नव्हतं, त्यामुळे पन्नास लाख रुपयांचा दंड सरकारने ठोठावला होता. सरकारने दिलेल्या पोस्ट ब्लॉकिंगच्या आदेशाविरोधात ट्विटरनं दोन हजार बावीसमध्ये हायकोर्टात याचिका दाखल केली होती.
आयपीएलचं शेड्यूल जाहीर झालंय. आजची तिसरी बातमी या संदर्भातली. इंडियन प्रीमियर लीग अर्थात आयपीएलचा यंदाचा सतरावा सीझन येत्या बावीस मार्च पासून सुरू होणार आहे. पण ही स्पर्धा आणि देशातील लोकसभेची निवडणूक एकाच वेळी येणार आहे. बीसीसीआयनं आज फक्त पहिल्या एकवीस सामन्यांसाठीचं वेळापत्रक जाहीर केलंय. पण या स्पर्धेतील हाय व्होल्टेज सामन्यांबाबत आणि उर्वरित वेळापत्रक कसं असेल याचं विश्लेषण केलंय आमचे प्रतिनिधी अनिरुद्ध संगपाळ यांनी.
I P L दोन हजार चोवीसचं शेड्यूल डिक्लेअर झालेलं आहे. बी सी सी आयनं घोषणा करताना पहिला सामना हा आर सी बी आणि चेन्नई सुपर किंग्स यांच्यात बा यांच्यात बावीस मार्च रोजी होईल अशी घोषणा केलेली आहे. जनरली पहिला हंगामाचा पहिला सामना हा गतविजेत्या आणि उपविजेत्या या दोन संघांमध्ये होत असतो, पण यावेळी हा ट्रेंड मोडण्यात आलेला आहे. बी सी सी आयनं लोकसभेचे इलेक्शन पाहून पहिल्यांदा एकवीस सामन्यांचं शेड्यूल डिक्लेअर केलेलं आहे. पुढचं जे शेड्यूल येईल ते इलेक्शनच्या डे इलेक्शनच्या डेट ज्यावेळी निवडणूक आयोग जाहीर करेल त्यानंतर येईल. दुसरी गोष्ट म्हणजे या ज्या एकवीस सामन्यांच्या शेड्यूलमध्ये चेन्नई सुपर किंग्स आणि मुंबई इंडियन्सचा एकही सामना होणार नाही आहे, पण त्याची कमतरता गुजरात टायटन्स आणि मुंबई इंडियन्स यांच्यातील हाय व्होल्टेज सामन्यानं भरून निघण्याची शक्यता आहे. कारण की गुजरात टायटन्सचा कर्णधार, माजी कर्णधार आता मुंबई इंडियन्सचा कर्णधार असणार आहे. मुंबई इंडियन्सकडे रोहित शर्मा ला हार्दिक पांड्याच्या नेतृत्वाखाली खेळायचं आहे, त्यामुळे हा सामना कसा होतो याच्याकडे सर्वांचे लक्ष लागून राहिले.
यानंतर आता चौथी बातमी आहे धार्मिक पर्यटनातून निर्माण होणाऱ्या रोजगाराची. भारतात धार्मिक पर्यटनामुळे पुढील चार ते पाच वर्षात दोन लाखांपर्यंत रोजगाराच्या संधी निर्माण होण्याची अपेक्षा व्यक्त करण्यात आली आहे. जागतिक तंत्रज्ञान आणि डिजिटल टॅलेंट सोल्युशन्स पुरवणाऱ्या एन एल बी सर्व्हिसेसचे मुख्य कार्यकारी अधिकारी सचिन अलुग यांनी याबाबत भाकीत केलंय. भारतात धार्मिक पर्यटनाला गती मिळतीये. दोन हजार तेवीस ते दोन हजार तीस या कालावधीत दरवर्षी सोळा टक्क्यांहून अधिक वाढ होण्याची अपेक्षा त्यांनी व्यक्त केली आहे. त्यांच्या मते देशांतर्गत एकूण पर्यटनात धार्मिक पर्यटनाचा वाटा साठ टक्के आहे, असं त्यांनी इकॉनॉमिक्स टाइम्सशी बोलताना सांगितलं.
आता पाचवी बातमी आहे कांदा निर्यात बंदी उठवल्यासंदर्भातली. कांदा निर्यात धोरणाचा सरकारनं अक्षरशः पोरखेळ लावलाय. या निर्णयासंबंधी सरकारची धरसोड सुरूच आहे. केंद्रानं आज चोपन्न हजार सातशे साठ टन कांदा निर्यातीला परवानगी दिली. त्यातही बांगलादेश, भूतान, मॉरिशस आणि बहारीन या चार देशांना ही निर्यात होणार आहे. केंद्रीय ग्राहक व्यवहार विभागाचे सचिव रोहित कुमार सिंह यांनी ही माहिती दिली आहे. परवानगी मिळालेला कांदा निर्यात करण्याला एकतीस मार्च पर्यंतची मुदत दिली आहे. पण सरकार निर्यातीची ही प्रक्रिया कशी राबवते याची स्पष्टता अधिसूचना निघाल्यानंतरच येईल असं कांदा निर्यातदार आणि व्यापाऱ्यांनी सांगितलंय. आता ऐकूयात सहावी बातमी. गेल्या काही दिवसांपासून सिंहाची एक जोडी बरीच चर्चेत आहे. बंगालच्या सफारी पार्कमधील या दोन सिंहांपैकी नर सिंहाचं नाव अकबर तर मादी सिंहिणीचं नाव सीता आहे. पण या दोघांना एकत्र ठेवण्यास विश्व हिंदू परिषदेने विरोध दर्शवलाय. या वादाच्या पार्श्वभूमीवर आता कलकत्ता हायकोर्टाने पश्चिम बंगालच्या सरकारकडून याबाबत स्पष्टीकरण मागवलं असून त्यांची नावं बदलण्याचे आदेशही दिलेत. यावेळी कोर्टाने सरकारी वकिलांना थेट सवाल केला की तुमच्या घरच्या पाळीव प्राण्यांना तुम्ही अशा प्रकारे हिंदू देवी आणि मुस्लिम प्रेषितांची नावं द्याल का? आता शेवटची बातमी मनोरंजन क्षेत्रातली. बिग बॉसमुळे प्रकाश झोतात आलेल्या शिव ठाकरे आणि अब्दू रोजिक यांना गुरुवारी ईडीनं चौकशीसाठी समन्स बजावलं. एका मनी लॉन्ड्रिंग प्रकरणात त्यांची साक्ष नोंदवण्यात येणार आहे. हे प्रकरण ड्रग माफिया अली असगर शिराजीशी संबंधित आहे. अली असगर शिराजीची हसलर्स हॉस्पिटॅलिटी प्रायव्हेट लिमिटेड नावाची कंपनी होती. ती वेगवेगळ्या स्टार्टअप्स कंपन्यांना कर्ज पुरवत होती. या स्टार्टअप कंपन्यांमध्ये शिव ठाकरे याच्या ठाकरे टी अँड स्नॅक्स आणि अब्दू रोजिकच्या बर्गीर या फास्ट फूड स्टार्टअप कंपन्यांचा देखील समावेश आहे. पण या दोघांनीही आता कंपनी सोबतचं कॉन्ट्रॅक्ट रद्द केलंय. हे होतं सकाळचं पॉडकास्ट. उद्या पुन्हा भेटूयात. हे पॉडकास्ट तुम्हाला कसं वाटलं जरूर कळवा. त्याला रेटिंग द्या आणि इतरांना रेकमेंड करा. धन्यवाद.
वाचा, बघा आणि आता ऐका आणखी बातम्या ई सकाळ डॉट कॉम वर. तुम्ही हा पॉडकास्ट ई सकाळच्या वेबसाईट आणि ॲप वर सुद्धा ऐकू शकता. विसरू नका या पॉडकास्टला आपल्या आवडीच्या पॉडकास्ट ॲप वर सबस्क्राईब किंवा फॉलो करायला.